भारतीय मीडिया फाउंडेशनच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष बिंदुसारजी यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या कांद्याला हमीभाव मिळावा याबाबत नाशिक जिल्ह्याचे मालेगाव येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देण्यात आले. राज्यात दुष्काळी परिस्थिती असून शेतकऱ्यांनी मोठे काबाड कष्ट करून कांदा पीक जगवले, मात्र व्यापारी कमी भावाने कांदा खरेदी करत असल्याने यातून नफा मिळणे बाजूलाच राहिले, बियाणं व मशागतीचा खर्च सुद्धा भागत नसल्याने शेतकरी पुरता हवालदिल झाला आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात आत्महत्यासारखा विचार येत असून राज्यातील सर्व कृषी उत्पन्न समितीतील व्यापाऱ्यांना व खाजगी व्यापाऱ्यांना किमान दोन हजार ते पंचवीसशे रुपये दराने कांदा खरेदी करावी असे लेखी आदेश देण्यात यावे असे या निवेदनात म्हटले असून येत्या दोन तीन दिवसात कार्यवाही न झाल्यास भारतीय मीडिया फाउंडेशन व सर्व शेतकऱ्यांना एकत्र करून एक डिसेंबरला उपोषणाला बसण्याचा इशारा यावेळी राज्याचे चेअरमन राजेंद्र वाघ यांनी दिला आहे. स्वराज्य न्यूज, युवराज हंगेकर, मुख्य व्यवस्थापक, राजूर.
आज आपण एका अ, शेतकऱ्याकडे त्यांच्या शेतामध्ये कांद्याचं उत्पन्न कसं घेतलं जातं आणि त्या कांद्याला खर्च किती येतो आणि त्या कांद्याला भाव किती मिळावा शासनाकडनं यासाठी जाणून घेण्यासाठी आपण या शेतकरी राजाकडे आलो आहोत.
माझं नाव रमेश शंकरराव कदम, मी राहणारा वजीरखेडे. आणि कांद्याला खर्च पासून तर आत्तापर्यंत त्याला बारा पंधराशे रुपये खर्च येतो क्विंटलला.
तरी अ, साधारण तुम्हाला शासनाने अ, कितपर्यंत भाव दिला पाहिजे कांद्याला?
शासनाने दोन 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 अडीच हजार रुपये भाव तरी दिला पाहिजे. या मजुराचा खर्च खुर्च राहून आपल्याला दोन पैसे मिळतील बा.
साधारण तुम्हाला अ, कांदा लागणपासून अ, साधारण बियाणाचा भाव, लागवड खर्च, त्याला मटेरियल मारणं याचा साधारण किती पिरियड जातो, खर्च जातो?
त्याला दो तीन एक महिने लागतात ना कांदा काढण्यापर्यंत. आणि पाण्याच्या पाळ्या ते म मजूर बाबा आणि त्याला पंधराशे रुपये तरी खर्च येतो ना क्विंटल मागे.
आणि अ, स- सध्या सध्या पाणी कसं आहे विहिरीला? कांद्याला पाणी अ, पुरतं का?
अवश्य, आम्ही तर इतकं पाणी असं भरलंय ना, तर पयप लांबडा लांबडा एक एक वाफ्याला पाणी भरलंय, पाणीच नाही विहिरींना. इथं कसं तरी ते जगवले आम्ही कांदे.
बरं, आता या दुष्काळी परिस्थितीमध्ये साधारण तुमची जी हालाकीची परिस्थिती आहे, अ, तुम्ही अ, सध्या कसं जीवन जगताय?
आमचं फक्त आता कांद्यावरच होतो. आता कांद्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आम्ही ते जगवले, मक्का गेला, बाजरी गेली, समज गेलं. आणि कांद्याला ना आता भाव पा कसा आहे पा, भाव नाही त्याला.
तरी अ, तुमची शासनाकडनं शेवट अपेक्षा काय असेल?
शासनाने भाव दिला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. शासन तर काय भाव देत नाही आपल्याला.
तरी आपण एका शेतकऱ्याच्या तोंडातून ऐकलं की कांदा हा लागवडीपासून तर निघेपर्यंत साधारण शेतकरी राजाला कमीत कमी हजार पंधराशेच्या आसपास सर्व खर्च होतो. त्याला लावणं, पाणी, खाद्य, त्याच्यानंतर त्याला काढणं, त्याच्यानंतर मजूर वर्गाचा खर्च, त्याचा ट्रॅव्हल्स खर्च, डिझेल खर्च, हा सगळं बघून आज शेतकरी राजा हजार सा साधारण हजार पंधराशेच्या घरात त्याचा खर्च जातोय. आणि आज जर महाराष्ट्र राज्यात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बघितलं तर दोनशे चारशे पाचशेपर्यंत साधारण हा व्यापारी वर्ग या शेतकरी राजाला भाव देतोय. तरी या शेतकरी राजाच्या अडचणी या महाराष्ट्र शासनाने समजून घ्याव्यात आणि साधारण येणाऱ्या दोन तीन दिवसात शासनाने या व्यापारी वर्गाला असा आदेश काढावा की कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल च्या आसपास भाव हा या शेतकरी राजाला दिला तर हा राजा सुखासमृद्धाने जगू शकतो आणि मजूर वर्गाला घेतलेले कर्ज, बी बियाणाचा खर्च, खतांचा खर्च हा सगळा देऊन त्याला साधारण दोन चारशे रुपये जर त्याला कुटुंब निर्वाहासाठी राहिले तर हा शेतकरी राजा या राज्यातला गुन्ह्यागोविंदाने जगू शकतो. नाहीतर अन्यथा आपण बघतोय कालच निफाड तालुक्यामध्ये या एका शेतकरी राजाने या कांद्याच्या भावापायी आपली जीवनयात्रा संपवली. तसेच मी महाराष्ट्र राज्य शासनाला महाराष्ट्र राज्याचा भारतीय मीडिया फाउंडेशनच्या चेअरमन या नात्याने येथे विनंती करतो की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साधारण दोन हजार रुपयेच्या पुढे क्विंटल भाव हा राज्य शासनाने सर्व व्यापारी वर्गाला ठरवून द्यावा असं मी येथे महाराष्ट्र शासनाला इशारा करतो. अन्यथा नाईलाज असतो मला महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांबरोबर जनआंदोलन उभारावं लागेल असा मी थेट येथे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना जाहीर इशारा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी राजा, जय जवान, जय किसान.
जय किसान.
नमस्कार मित्रो, आज आपण स्वराज्य न्यूज सोबत काम करत असताना माळमाथ्याची दुःख जाणून घेतोय आणि हे दुःख जाणून घेत असताना माळमाथ्याच्या जनतेला किंवा पूर्ण मालेगाव तालुक्याला जे काही दुःख सहन करावं लागतं, ज्या काही वेदना सहन कराव्या लागत आहेत, आपण एका उत्कृष्ट शेतकऱ्याच्या तोंडूनच हे दुःख, या वेदना त्यांच्या तोंडातून, त्यांच्या मुखोद्गतातून आपण ऐकूया. तर आपल्यासोबत माळमाथ्याचे प्रगतशील शेतकरी इंधन नाना हे आपल्या सोबत आहे आणि ते आपल्याला त्यांची व्यथा, त्यांची कथा त्यांच्या तोंडून सांगतील.
नमस्कार मित्र, मी काय शेतकरी मी सरकारी नोकर होतो. सेवानिवृत्त झाल्यानंतर मी शेती करायला लागलो. जशी सर्व्हिस केली तशी शेती करायची बा. आणि शेती करत असताना मला जे अनुभव आले, पहिला अनुभव आला पाण्याचा, निसर्ग येतो. दुसरा अनुभव आला विजेचा. परंतु सगळं करत असताना तिसरा अनुभव आला तो कृषी उत्पन्न, जे आपण उत्पन्न काढतो तर त्या बाजारभावाचा. आज बाजारभाव कुठल्याही शेतीमालाला बाजारभावाचे मूल्य बघितलं तर आज ज्या मजुराला जी मजुरी मिळते दोनशे रुपये मजुरी मिळते, आणि आज कांद्याचं एक क्विंटल जर हे करायचं असलं, कांदा काढायचा असला तर त्याला खर्च येतो नुसता उपटाय उपटून आणि खांडायचा चारशे रुपये खर्च येतो. आणि मार्केट कमिटीला त्याचा भाव आहे चारशे पाचशे रुपये. आता माझं ठीक आहे पेन्शन आहे, पण जो शेतकरी असेल त्यांनी कसं काय जगायचं? ही वस्तुस्थिती याच्याकडे शासनाने कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. किंवा कांद्याला जर दोनशे रुपये चारशे रुपये भाव मिळत असेल किंवा मक्याला आता शासनाने सतराशे रुपये भाव केलाय, कुठं केंद्र चालू केलं, नुसते ॲडव्हर्टाईज शासनाची खरेदी सुरू झाली आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तेराशे चौदाशे रुपये मका खरेदी झाला. आज तेराशे चौदाशे रुपये मका खरेदी करून हेच व्यापारी ज्यावेळा ज्यांची पूर्ण खरेदी झाली, शेतकऱ्याचा माल संपला, मग सांगतील शासनाला सुरू करा, आणि मग हा माल त्या शासनाकडे सतराशे रुपयाने विकणार, म्हणजे शेतकऱ्याला याच्यातून एक रुपयाचा फायदा नाही. आणि आज शेतकरी संघाने सांगितलं किंवा दोनशे पन्नास लोकांनी ऑनलाईन हे केलेले, मी आज ट्रॅक्टर घेऊन गेलो होतो, तिथे एक पण कोणी उभा, आणि मग कुठं दोनशे पन्नास शेतकरी कुठं नुसत्या फसव्या. आपण जर म्हटलं याच्याबद्दल कोणी बोलत नाही, जो बोलला त्याला पण दगड मारत होतं. दोनशे पन्नास शेतकऱ्यांनी हे केलं, तर मग दोनशे पन्नास शेतकऱ्यांनी ऑनलाईन हे केलं, तुम्ही नोंदणी केली, ते दोनशे पन्नास मग मार्केटला हजारो शेतकरी ट्रॅक्टर येतात, ते ती एका दिवसात लिलाव जातो आणि दोनशे पन्नास शेतकऱ्यांनी एका दिवसात म्हणजे दहा दिवसात पण लिलाव होऊ शकत नाही, त्याचा माल खरेदी होऊ शकत नाही. हे आंदोलन सुरू केलं त्याचा सक्रिय पाठिंबा आमचा राहील. मी शंभर ते दोनशे शेतकरी घेऊन येईल. मी पहिले आंदोलनाला उभा आहे.
आताच नानांनी जी मुलाखत दिली आपल्याला त्याबद्दल मी नानांचं पुन्हा धन्यवाद मानतो. आणि मित्र, भारतीय मीडिया फाउंडेशनच्या वतीनं श्रीयुत राजेंद्र वाघ, शासनाला दोन ते तीन दिवसाचा अवधी देते आणि त्यांना एक पद्धतीचं नियोजन करण्याचं, एका कांद्याला किंवा शेतकऱ्याच्या कुठल्याही मालाला एक हमीभाव मिळण्याचं दोन ते तीन दिवसाचा एक कालावधी देत आहे. आणि या कालावधीमध्ये जर दोन ते तीन दिवसामध्ये आमच्या कांद्याला, आमच्या पिकांना जर भाव आला नाही तर आम्ही आंदोलन चालू करणार. आणि या आंदोलनाचा स्टार्ट, या आंदोलनाची जी काही आपण म्हणतो ठिणगी, ही मालेगाव तालुक्यात चाळीसगाव फाटा व माळमाथ्यावर पहिली ठिणगी पसरणार आहे. धन्यवाद.